हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी. सकाळचे वाजलेले आहेत साडेसहा आणि मी इकडे बनवायला घेतलेला आहे A B C juice. हा ज्यूस मी नेहमीच बनवते. ह्याची काय रेसिपी आहे ते मी तुम्हाला सांगितलेलेच आहे. तर मंडळी, रोज सकाळी कुठला तरी उन्हाळा चालू आहे, कुठलाही अल्कलाईन ज्यूस प्यायला शिका. आणि आत्ता उन्हाळ्यामध्ये की नाही साखरेचे साखर न वापरता बऱ्यापैकी ज्यूस आपण बनवून प्यायचे. तर मी माझ्या कुंडीमध्ये लावलेला आहे पुदिना. पुदिना आपल्याला उन्हाळ्यामध्ये गारवा देतो. आपण जी पुदिना विकत आणतो ना, तर त्याच्या काड्या असतात त्या पानं पानं काढून घ्यायच्या आणि त्याच्या जून म्हणजे कोवळ्या नाही, जूनवाल्या ज्या असतात ना त्या काड्या जर आपण कुंडीमध्ये अशा लावल्या तर असा हिरवागार आपल्याकडं पुदिना असा मिळतो. बघा, मी दोन कुंड्यांमधून लावलेला आहे आणि किती चांगला बहरला आहे. मी रोज याच्यातला रोज रोज वापरते बघा, डेली एक एक काडी तरी पण मी याच्यातनं वापरते, तरी पण हा माझा संपलेला नाही आहे. तर मंडळी, आज सेकंड डे आहे. आमची डॉलू आली काल रात्री आणि आज ती जाणार आहे हॉस्पिटलला, कारण की तिला पाठ तिची दुखते म्हणून मी डॉक्टरकडे तिला पाठवायला लागले. रडत होती सकाळी सकाळी की आज तूच तू मला डॉक्टरकडे पाठवतेस आणि असं तसं <laughs> आधीच मला दुखायला लागले, मी एक दिवस रेस्ट करते. पोरांचं असतंय, पण मी म्हटलं नाही, तुझे दुखतंय ना तर मग चल जा. म्हणून मी तिला सकाळी उठवलं आणि मग इकडे त्यांना टिफिन देण्याची मी तयारी करते आहे. आणि हा जो ज्यूस पिते ना, हा ज हाच एकच ज्यूस पित नाही मी, वेगवेगळ्या प्रकारचा ज्यूस पिते. दररोज माझं काहीतरी वेगळं असतं आणि पोरं आली ना तर त्यांना पण काहीतरी वेगळं करून देण्याचा माझा रोजचा हा बेत असतो. मी आम्ही जे पितो आम्ही दोघं पण ना, आम्हाला भरपूर फरक पडलेला आहे. तुम्ही जर म्हणाल की मी एक आठवडा पितो किंवा थोडे दिवस पितो आणि मग फरक पाहिजे मला, असं होत नाही. कुठलीही गोष्ट आपल्याला कमीत कमी कन्सिस्टंटली तीन महिने करायला लागते तर बऱ्यापैकी फरक पडतो. साहेबांचे आमचे नवीन केस यायला लागलेत, माझे बरेच केसांमधून फरक पडलेला आहे, माझी इम्युनिटी बऱ्यापैकी वाढलेली आहे. साहेबांचे पण आमच्या बऱ्यापैकी फरक पडला. बोलतात त्या माझे केस काळे झाले किंवा काळे उगले केस. पांढरे केस कधीही काळे होत नाहीत, फक्त नवीन काळे केस येऊ शकतात. आणि यांना बराच फरक पडलेला आहे. त्यामुळे हा ज्यूस की नाही नेहमी वापरायचा. हा A B C juice तुम्हाला जर की नाही हिमोग्लोबिन कमी असेल तर सगळ्यात बेस्ट आहे बरं का. हिमोग्लोबिन वाढण्यासाठी तुम्ही हा ज्यूस वापरू शकता. आवळा आहे याच्यामध्ये. आवळे हे जेव्हा आवळा फ्रेश आवळ्याचा ज्यूस आपण पितो ना तेव्हा त्याच्यामध्ये तीन संत्र्यांच्या बरोबरीचं व्हिटॅमिन सी असतं आणि या व्हिटॅमिन सीची आपल्या शरीराला खरंच खूप गरज असते आणि बऱ्यापैकी फरक पडतो. तुम्ही की नाही पिऊन बघा, सुरुवात करा. जर तुम्ही पित नसाल तर नक्की सुरुवात करा. बीटरूट बीटरूट पण असं पण की नाही पोरं अजिबात खात नाही, त्याच्यामुळं असं काहीतरी वेगळं करायला गेलं आणि ते पोरांना आवडतं पण आणि ते मग आवडीने पितात ते. त्याच्यामुळे की नाही ॲपल मुलांना बघा, फ्रूट तुम्ही काय पण कट करून द्या, अजिबात खाणार नाही ते. एक तुकडा खातील, नको नको म्हणून नाटकं करतील. पण जेव्हा आपण असं काहीतरी वेगळं बनवून देतो ना तेव्हा हे टेस्टी पण लागतंय. म्हणजे तुम्ही एकदा तरी हा असा ज्यूस बनवा आणि मला नक्की कमेंट करा की तुम्हाला कसा वाटला, ह्याची टेस्ट कशी वाटली. आणि याच्यामध्ये तुम्ही खाऊची पानं पण घालू शकता, ते पण खूप आयुर्वेदिक असतात. खाऊची पानं असतात ते, ते काय नुसतं तोंड रंगवण्यासाठी म्हणून खाऊची पानं नसतात बरं का. खाऊच्या पानांमध्ये पण बरेच आयुर्वेदिक गुण आहेत आणि चांगले जसे आपल्या शरीरासाठी उपयोगी आहेत.
कढीपत्ता पण घालते मी ह्याच्यामध्ये. आणि हा आता पुदिना बघू शकता, पुदिना माझ्याकडं फ्रेश आहे त्यामुळे मला भारी वाटते, तितकी टेस्ट पण चांगली येते ना पुदिना, फ्रेश पुदिन्याची टेस्ट खरंच खूप छान असते. अशी पानं पानं त्याची काढून घ्यायची, असे देठ घालायचं नाही, देठ घातलं ना थोडंसं असा कडवटपणा येतो, त्यामुळे नेहमी पानं काढून घ्यायची आणि मग घालायचा. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, साखर गूळ असलं काही घालायचं नाही. याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ घालायचं, काळी मिरी पावडर, थोडीशी दालचिनी पावडर तुम्ही घालू शकता. आता मिक्सरला बारीक करून असा मस्त हा ज्यूस तयार आहे. लिंबू घालायचा मुख्य म्हणजे की नाही, जेवढे पण आपण ह्याच्यामध्ये पदार्थ घातलेत ना ते सगळ्याचं चांगलं अब्झॉर्प्शन होतं, त्याच्यामुळे की नाही लिंबू हा घालायचाच न विसरता. मंडळी आमच्याकडं तुम्हाला सांगायला लागले पण लिंबू खूपच महाग झाले आहेत, दहा रुपयाला एक लिंबू झालेला आहे. तरी पण की नाही वा वा खायचा आपण लिंबू चांगला असतं ते, इथं बाकीच्या वस्तूंना आपण खर्च करतो. असं म्हणतात ना की कधी बघून बघा नॉनव्हेज जेव्हा आपण आणतो तेव्हा ते प-, सातशे आठशे रुपये किलोनं आणतो, ते किती महाग असते. तेव्हा आपण विचार करतो का, आपण फळभाज्या फ्रूट्स घेताना आपण म्हणतो अरे दोनशे रुपये खूप महाग आहे, तेव्हा आपण विचार करत नाही. पण असं नाही करायचं, त्या गोष्टी आपल्या शरीराला उपयोगाच्या आहेत किंवा त्या गोष्टींना जास्त विचार करायचा नाही. एक नॉनव्हेज कमी खायचं, होय की नाही. असंही नॉनव्हेज जास्त खाणं चांगलंच नसतं, कधीतरी ठीक आहे, पण असं आठवड्यातून दोन तीन वेळा असं वगैरे खाणं एवढं कसं तसं बघायला गेलं तर चांगलंच नाही आहे. तसं का नाही आपण चाळीशीमध्ये येतो ना तेव्हा आपल्याला समजायला लागतं की काय काय बाबा आपल्या ह्या सगळ्या गोष्टींचे ड्रॉबॅक्स आहेत, किंवा जेव्हा आपल्याला एखादा आजार होतो किंवा आपण जेव्हा आजारी पडायला लागतो तेव्हा आपल्याला समजतं. आयुष्याच्या चाळीस पस्तीस ते चाळीस ह्या वयात आल्यानंतरच माणसाला समजतं, त्याच्या अगोदर काहीही होत नाही. आणि मग नंतर आपल्याला असं वाटत राहतं अरे काय होतं त्याला, काही नाही होत, आम्ही एवढी वर्ष खातोय, आम्ही सगळं काहीच करत नाही, तर मग काही होत नाही. मलाही तसं वाटायचं की अरे मला काही होणार नाही, मी साधी डोकेदुखीची सुद्धा कधी गोळी खाल्लेली नाही आहे, त्यामुळे मला असं वाटायचं अरे मला कसं काय शुगर होईल किंवा मला काहीच होणार नाही. तर असं नसतं, प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही टेन्शन्स असतात, प्रत्येकाला काही नाही काही, प्रत्येकाचं जीवन वेगळं आहे, प्रत्येकाला एक एकाच याच्यामध्ये तोलून चालत नाही. म्हणजे आता तुमचं लाईफस्टाईल वेगळी, माझी लाईफस्टाईल वेगळी, किंवा आपण राहण्याचा खाण्याचा आपलं सगळं वेगळं, तुमचं वेगळं, त्यामुळे की नाही दुसऱ्याच्या लाईफला आपण स्वतःला कधीही कम्पेअर करायचं नाही. जरीही मी यूट्यूबर असले ना तरी पण तुम्हाला सांगते, यूट्यूबर जसं जसं माझं लाईफ आहे ते तसं तुमचं सेम असेल असं नाही. प्रत्येकाला लाईफमध्ये आपल्या आपल्या की नाही संघर्ष हा करायलाच लागतो. तर इकडे मी बेसनाची पोळी बनवलेली माझा मला म्हणजे सकाळी ब्रेकफास्टसाठी, आणि त्याच्यानंतर मी काही शूटच केलं नाही. ह्यांनी गेले आणि डॉलू पण गेली हॉस्पिटलला, आणि मी माझा योगा वगैरे केला. आणि संध्याकाळची वेळ आहे तर म्हटलं आल्यानंतर डॉलू म्हणतो ती आई ती शेव करून सांगितलेलं तिनं खायला, म्हटलं तर करते. थोडंसं बेसन होतं उरलेलं घरामध्ये, मग बेसन म्हणजे रेडीमेडच होतं, मी काही घरात दळलेलं नाही हल्ली बेसन. तर मी याच्यामध्ये की नाही थोडीशी अगदीच चिमूटभर हळद नाही घातली तरी चालते बरं का, जेव्हा आपण खारी शेव बनवतो ना तेव्हा हळद घातली नाही तरी चालते, पण मी अगदी थोडीशी घातलेली आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, बाकी तेल बिल असलं काही घालत बसायचं नाही. तेल घातलं ना जरी अशी खुसखुशीत झाली होते आणि नंतर ते तेलकट असा वास पण येतो बघा त्या शेवला, त्यामुळे मी अजिबात तेल बिल काही घालत नाही, मीठ घालते.
आणि थोडीशी अगदीची हळद आणि थोडासा हिंग घालायचं बरं का, मी हिंग दाखवायचं राहिला, हिंग अगदी थोडासा एक दोन चिमूट घालायचा. आणि मग हे अगदी सैलसर पीठ भिजवून घ्यायचं, थोडंसं घट्ट करायचं नाही. जेव्हा आपण आपण बे बेसनची शेव करतो ना, ते खारी शेव, तेव्हा की नाही थोडंसं सैलसरच पीठ भिजवायचं, त्यामुळे की नाही असं चांगलं हे होतं. माझ्या तो जो चकलीचा साचा आहे ना, त्याच्यामध्ये जी शेव गाळायची हे आहे बारीक शेवची, त्याला काय माहिती काहीतरी एका बाजूने की नाही असं ते मोठे मोठे त्याच्यातनं होल झाले आणि त्याच्यातनं की नाही बारीक असं पडतच नाही आहे. मग साईडनं की नाही पीठ दाबलं ना की साईडनं असं पीठ पडायला लागले. आता काय करायचं म्हटलं, आता दुसऱ्यांचं कधी आणत बसायचं, म्हणून मी माझ्या ह्याच्यातच साच्यातच करणार आहे. साचा चांगला आहे माझा, पण ती जाळी जी त्याची आहे ना शेवेची, ती थोडीशी खराब झालेली आहे. आणि पाणी असं हाताला लावून घ्यायचं, त्यामुळे की नाही अजिबात चिकटत नाही. तर हे पीठ खूपच चिकट असते आणि ते चिकट चिकट पिठामुळे की नाही असं घालताना म्हणा वगैरे पीठ भरताना खूप हात असे चिकट होतात. आणि तेल अगदी व्यवस्थित गरम करून घ्यायचं. जेव्हा आपण शेव घालतो तेव्हा आपल्याला चांगलं गरम तेल पाहिजे, तर शेव चांगली तळली जाते. आणि जेव्हा त्याचे बुडबुडे कमी होतात, थोडासा कमी गॅस करायचा, म्हणजे मीडियम करायचा आणि मग शेव तळायची. त्यामुळे शेव चांगली तळली पण जाते आणि कुरकुरीत होते. तर आता त्या बाजूने परतून पण की नाही व्यवस्थित असं तळून घ्यायचं, जास्त फुल गॅस करायचं नाही. पण जेव्हा शेव घालतो आपण तेव्हा गॅस मोठा ठेवायचा आणि मग शेव घालायची. तर आता मी काय सांगत होते तुम्हाला की कधी कधी बघा माणसं प्रत्येकजण काय असते, माणसाला एखाद्याच्या समोरी समोर जेव्हा माणूस प्रगती करतो ना तेव्हा त्याची फक्त प्रगती बघतो माणूस, किंवा तो हा एवढा मोठा झाला असं वगैरे. त्यानं त्याच्या पाठीमागं काय संघर्ष केलेला आहे ना ते कुणीही बघत नाही, कधीच बघा. म्हणजे ते साम आपल्या माणसाचा स्वभाव आहे तो, त्यामुळे तो कुणीच बघत नाही, कधीच बघत नाही. एखादी व्यक्ती I P S झाली किंवा I S झाली तेव्हा ती व्यक्ती त्या व्यक्तीने त्याच्या पाठीमागं किती मेहनत घेतली आहे किंवा तिनं काय रात्रीचा दिवस केला असेल हे कुणी बघत नाही. पण तिचा फर्स्ट नंबर आला किंवा I S झाली वगैरे हे बघतात सगळे. म्हणजे त्यांनी सांग कधी पण सांगते. त्यामुळे की नाही प्रत्येकाच्या कुणीही काही करतो ना त्याच्या पाठीमागे प्रचंड मेहनत असते, प्रत्येकाची मेहनत असते. आणि मेहनतीच्या नंतर की नाही आपला एक लक फॅक्टर पण असतो लाईफमध्ये. लक असेल तरच सगळं काही होतं बरं, कारण तर मेहनत घेणारे पण खूप असतात माझ्यासारखे. <laughs> म्हणजे मलाच माझं सांगते तुम्हाला, माझं खरंच खूप बॅड लक आहे. प्रत्येक गोष्टीत ना मला कधी असं म्हणजे लक माझा कधी साथ देत नाही मला कधी पण. मी बघते मेहनत तर मी तशी खूप घेते, पण आपला एक लक फॅक्टर असतो ना तो खूप खूप माझा वीक आहे आणि तो होईल हळूहळू व्यवस्थित अशी मी आशा करते हनुमानजींच्याकडे, कारण माझी हनुमानजींच्यावर खूप मोठी श्रद्धा आहे. आणि होईल हळूहळू, प्रत्येक गोष्ट माणसाच्या मनासारखी होत नाही, जेव्हा होईल त्याच्या नशिबात जेव्हा असेल तेव्हा ती होतेच. त्यामुळं आपलं काम आपण करत राहायचं. तर चला मंडळी, ही शेव मी बनवून घेतलेली आहे. तुम्हाला कशी वाटते शेव? आणि व्यवस्थित तळून घेतली त्यामुळे अगदी भारी झाली होती बरं का. तुम्हीही जर तुम्हाला खारी शेव खायला आवडत असेल चहाबरोबर किंवा नुसतंच असं कधीतरी की नाही पोह्यांवरती वगैरे असं टाकून, विकतची आजकाल खायचं नाही बरं का. विकतचं तुम्हाला सांगते, मला ना आजकाल खरंच खूप असं काहीतरी बाहेरचं असं तळलेलं असलं हे ते आणून खायचं म्हणजे लई जीवावर यायला लागले, कारण की तेलं इतकी भयानक वापरतात, सगळं काही नुसता पाम ऑइलमध्ये असतंय. आणि जर बाहेरचं क-, काही खाल्लं ना तर माणसांना खरंच खूप काय काय असं तर, अ, आजकाल सगळ्यांनाच घरगुती खाण्यानं पण सगळ्यांनाच व्हायला लागलं, पण बाहेरचं आपण शक्यतो टाळायचं बरं का. आणि आता शेव मी अशी बारीक करून घेणार आहे आणि डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. दिसते ना खूप सुरेख आणि अगदी चवीला तितकी भन्नाट झाली होती, कारण की तुम्हाला सांगितलं होतं ना मी डीमार्टचं जे बेसनचे पीठ आहे ना ते खरंच खूप छान आहे. आणि ही शेव मी बारीक करताना त्याचा व्हिडिओ होता ना तो काय शूट झाला नाही. चला तर आता डॉलू येतील हॉस्पिटलमधून. तो ये क्या है, ये फोन क्यों नहीं उठा रहे थे आप लोग?
चार्जिंग देखो है क्या? ये बात बोल.
अरे भाई दूध भी तो लाना था ना.
डेअरी म्हणते देख के.
दुपारी बंद करून जाता तो.
मैंने पाच पुस्तक लिए.
तू तर पुस्तक भांडारच खरेदी करशील,
पाचशे रुपयाचे पाच पुस्तक.
वाचणार आहेस का उगाच घेतलेत?
मग हे बघ, हे साठ पानं वाचून पण झाली.
कुठल्या बुकमध्ये बुक स्टॉलला गेलेला?
रस्त्यावरचे.
ठीक.
अरे बापरे.
ही एक सिरीज आहे.